नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा महाकुंभमेळा अनुभवायचे भाग्य लाभेल या पाच वस्तू अवश्य घरी आणा आणि अनंत कृपेचे धनी व्हा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक अर्थाने अनन्यसाधारण महत्त्व असणारे ठरणार आहे. आताच्या काळातील पिढी अतिशय भाग्यवान ठरणार आहे, कारण महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जात आहे. महाकुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी भाग्य, नशीब प्रबळ असावे लागते असे सांगितले जाते. या महाकुंभमेळ्यासाठी जगभरातून भाविक पर्यटक येतात. यंदाच्या महाकुंभमेळ्याला सुमारे तीस ते पस्तीस कोटी लोक आलेत असा दावा केला जात आहे. एरवी कधीही कुठेही न दिसणारे हिमालयात जीवन व्यतीत करणारे साधू संत महंत आवर्जून या महाकुंभमेळ्याला हजेरी लावतात. महाकुंभमेळ्यात गंगा स्नान करणे पवित्र मानले जाते. याचाच लाभ घेण्यासाठी कोट्यावधी साधू संत येथे येतात. महाकुंभमेळ्यात सहभागी होण्याचे भाग्य तुमच्या नशिबी असेल तर न विसरता केवळ या पाच गोष्टी तेथून घेऊन या आणि अनंत कृपेचे धनी व्हा असे सांगितले जात आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रयागराज येथे महाकुंभमेळ्याला सुरुवात झाली असून सव्वीस फेब्रुवारी शिवरात्रीपर्यंत चालणार आहे. कुंभमेळ्याचे तीन प्रकार आहेत: अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि महाकुंभ. अर्धकुंभ मेळा दर सहा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. अर्धकुंभ फक्त प्रयागराज आणि हरिद्वारमध्येच होतो. बारा वर्षातून एकदा पूर्ण कुंभमेळा आयोजित केला जातो. प्रयागराजमधील संगम तीरावर या मेळ्याचे आयोजन केले जाते. दोन हजार तेरामध्ये येथे पूर्ण कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. यावर्षी होणारा कुंभ म्हणजेच महाकुंभ. प्रयागराजमध्ये बारा वेळा पूर्ण कुंभ होतो तेव्हा त्याला महाकुंभ म्हणतात. बारा पूर्ण कुंभांमध्ये एकदाच महाकुंभ होतो, तर एके एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा महाकुंभ आयोजित केला जातो. कुंभमेळ्याचे ठिकाण सूर्य, चंद्र आणि गुरुची स्थिती पाहून ठरवले जाते. जेव्हा सूर्य आणि चंद्र मकर राशीत असतात आणि गुरु वृषभ राशीत असतो तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. तसेच सूर्य मेष राशीत आणि गुरु कुंभ राशीत असताना हरिद्वारमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. सूर्य सिंह राशीत असतो आणि गुरुसुद्धा सिंह राशीत असतो तेव्हा कुंभमेळा उज्जैन येथे आयोजित केला जातो आणि सूर्य सिंह राशीत आणि गुरु सिंह राशीत किंवा कर्क राशीत असताना नाशिकमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभमेळा अनुभवल्यानंतर आवर्जून नेमक्या कोणत्या गोष्टी आणाव्यात हे लक्षात घ्या. यंदाच्या महाकुंभात साडेपाच कोटी रुद्राक्षांपासून बारा ज्योतिर्लिंगाचे स्वरूप तयार केले जात आहे. महाकुंभामध्ये साडेपाच कोटी रुद्राक्षांपासून बारा ज्योतिर्लिंगाचे स्वरूप तयार केले जात आहे. डमरूसह अकरा हजार त्रिशूळही तयार करण्यासाठी वापरण्यात येणार आहेत. असे मानले जाते की शाही स्नान करून दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात. साधकाला इच्छित फळे मिळू शकतात. महाकुंभमेळ्याला जात असाल तर तिथून काही खास वस्तू घरी आणल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येऊ शकते असे सांगितले जाते.
या गोष्टी घेऊन या. संगमाचे पवित्र जल. महाकुंभमेळ्यातून त्रिवेणी संगमाचे पवित्र जल घरी आणणे खूप शुभ मानले जाते. हे जल आणून घरातील पूजास्थानी ठेवा आणि घरातून नकारात्मक ऊर्जा जाऊन सकारात्मकता येऊ शकते. घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते अशी मान्यता आहे. संगमावरील पवित्र माती. त्रिवेणी संगमातील माती महाकुंभमेळ्यातून घरी आणावी. ही पवित्र माती घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा पूजास्थानी ठेवावी. घरातील नकारात्मक ऊर्जा जाऊन घरात शांतता नांदू शकते असे म्हटले जाते. तुळशीचे रोपटे. महाकुंभमेळ्यातून तुळशीचे रोप घरी आणणे खूप शुभ मानले जाते. हे रोप घरी आणल्यानंतर त्याला नियमितपणे जल अर्पण करा. तिन्ही सांजेला त्या तुळशीसमोर दिवा लावा. तुळशीची पूजा केल्याने घरात सुख, शांतता आणि समृद्धी येते असे मानले जाते. यासोबतच कोणत्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही असे सांगितले जाते. पूजेची फुले आणि प्रसाद. महाकुंभमेळ्यातून घरी येताना पूजेत वापरलेली फुले आणि नैवेद्य म्हणून दाखवलेला प्रसाद घरी घेऊन यावा. तो सर्वांनी मनोभावे ग्रहण करावा. आणलेल्या फुलांचा योग्य मान राखला जाईल असे पाहावे. यामुळे सुख, शांतता, समृद्धी लाभून दुःख, समस्या, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडू शकतो असे सांगितले जाते. पवित्र भस्म विभूती. महाकुंभमेळ्यातून आणलेली पवित्र विभूती घरी आणावी आणि न चुकता त्याचा एक तिलक भाळी लावावा. असे केल्याने वाईट शक्ती आणि नकारात्मकता दूर होते. भस्म किंवा विभूती पूजास्थळी ठेवा. घरातील वातावरण शुद्ध आणि शांत राहू शकेल. भगवान शिवाचा भरपूर आशीर्वाद प्राप्त होऊ शकेल. महाकुंभमेळ्यातून शिवलिंग, पारस किंवा शुभ्र वस्त्र आणणे खूपच फायदेशीर मानले जाते. या वस्तू घरी आणून पूजास्थळी ठेवल्याने जीवनात समृद्धी येते आणि आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महाकुंभमेळ्यातील येणारे शाही स्नान तिसरे शाही स्नान असणार आहे. तर हे तिसरे शाही स्नान एकोणतीस जानेवारी रोजी मौनी अमावस्येला होणार आहे. चौथे शाही स्नान चौथे शाही स्नान वसंत पंचमीला म्हणजे तीन फेब्रुवारी रोजीला होईल. पाचवे शाही शाही स्नान बारा फेब्रुवारी रोजी माघी पौर्णिमेला होणार आहे आणि सहावे शाही स्नान सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आणि कुंभा महाकुंभाच्या शेवटच्या दिवशी होणार आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.